अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावणातील अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. श्रावणी अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असेही म्हणतो. वर्षभरात येणाऱ्या बारा अमावस्यांपैकी बघा काही अमावस्या हे विशेष प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच पिठोरी अमावस्या ही उपाय सेवा करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रुबाधेचा नाश करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्याला माहिती आहे की आपल्याच जवळची लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण खूप विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. कधी आपल्या कुटुंबातली लोक आपल्याला त्रास देतात, कधी आपल्या शेजारची लोक आपल्याला त्रास देतात. बऱ्याच वेळा ज्यांना आपण आपले मित्र मानतो तीच लोक आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. बघा, तुमचे कितीही मोठे शत्रू असतील, जे सतत तुम्हाला त्रास देत असतील, तुमच्या कामात अडथळे आणत असतील, सतत तुम्हाला आजारपण लावत असतील, तंत्र मंत्र जादूटोणा करून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा शत्रूचा नाश करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पिठोरी अमावस्येचे अत्यंत उपयुक्त उपाय सांगणार आहे. तुमच्या घरातला व्यक्ती त्रास देत असेल, शेजारचा व्यक्ती त्रास देत असेल, कुणीही तुमच्या मागे काही पिढा लावत असेल किंवा काही बाहेरील जादू करत असेल, सतत तुम्हाला टार्गेट करत असेल, काहीही जे काही शत्रू तुम्हाला त्रास देण्यासाठी करतो ते सगळं नष्ट करण्यासाठी, त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी हे उपाय आजच्या दिवशी आवर्जून करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हाच अमावस्येला तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री आठच्या पुढे बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. लिंबू प्रत्येकाकडे असते, नसेल तर मार्केटमध्ये आज घेऊन या. एक छान पिवळं हिरवं, खूप पिवळं नको खूप हिरवं नको, असे एक छान लिंबू तुम्हाला घरी आणायचं आहे. आणलेले लिंबू स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. थोडंसं गोमूत्र असेल तर आवर्जून घाला, नसेल तर स्वच्छ पाणीच घाला. हे लिंबू स्वच्छ धुवून, स्वच्छ पुसून, स्वच्छ सुकवायचं आहे. आता या लिंबाच्या वरती जे लिंबू आपण घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती त्या शत्रूचं नाव लिहायचं जो शत्रू आपल्याला खूप त्रास देतो. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये कोळसा असेल. जे लोक चूल पेटवतात लाकडाची त्यांच्याकडे कोळसे असतात. नाही तुमच्याकडे काळा पेन असेल, स्केच पेन असेल, मार्कर पेन असेल चालेल. लिंबावरती काळ्या रंगाच्या कुठल्याही वस्तूने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. व्यक्तीचं नाव माहिती नसेल फक्त शत्रू लिहा, फक्त शत्रू लिहा, ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला एक लवंग घ्यायचं आहे, फूलवालं एक लवंग. जे लवंग तुम्ही घेतलेलं आहे ते लवंग तुम्हाला सगळ्यात आधी हाताच्या मुठीत घ्यायचं आहे. जो शत्रू तुम्हाला त्रास देतोय त्या शत्रूचं एकवीस वेळा नाव घ्यायचं आहे. आता समजा माझा खूप जवळचा मित्र आहे ज्याचं नाव आहे सुरेश, जो मला खूप त्रास देतोय, तर मी त्याचं नाव घेणार सुरेश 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 सुरेश. समजा माझी छोटी जाऊबाई आहे जिचं नाव आहे तृप्ती, जी मला खूप त्रास देते, तुम्हाला तिचा त्रास होत आहे, तिचं नाव घ्या. ज्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे त्या व्यक्तीचं एकवीस वेळा नाव घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे फुलवालं लवंग त्या लिंबाला टोचायचं आहे, त्या लिंबाला टोचायचं आहे. आता नाव लिहिलेलं लवंग टोचलेलं हे जे लिंबू आहे हे लिंबू आपल्या समोर ठेवायचं. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटच्या समोर हे लिंबू ठेवायचं, एक सुरी घ्यायची आणि त्या सुरीने या लिंबाचे सात तुकडे करायचे. किती? सात. एक मधी आडवं जसे जमतील तसे, पण सात तुकडे, छोटे छोटे या लिंबाचे सात तुकडे करायचे आणि हे सातही तुकडे आपल्या हाताने कुचकरायचे, हाताने दाबायचे. एक एक घेऊ शकता, सगळे घेऊ शकता, जसे जमतील तसे, पण आपल्या उजव्या हातामध्ये हे लिंबाचे तुकडे घेऊन हाताने थोडे कुस्करायचे आहेत. घराच्या बाहेर जायचं आहे आणि सातही लिंबाचे तुकडे घराच्या बाहेर फेकायचे, टाकायचे, फेकून द्यायचे. जिथे कुणाचं पाय पडणार नाही, जिथे कुणी सहसा जाणार नाही, अशाच ठिकाणी हे फेकायचे आहे. घरात येण्यापूर्वी मात्र हातावर पाणी घ्यायचं आहे, पायावर सुद्धा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि घरात आल्यानंतर आपला आपल्या तोंडात पाणी घेऊन सुद्धा त्याने गुळणा करायचा आहे. बघा हा उपाय जर तुम्ही एक अमावस्या जरी केला, म्हणजे या अमावस्येला जरी हा उपाय तुम्ही केला, तुम्हाला अवघ्या तीन दिवसांमध्ये या अनुभवाचा पूर्ण अनुभव येईल. जो व्यक्ती सतत टार्गेट करत होता, त्रास देत होता, तो व्यक्ती कुठेतरी तुमच्या आयुष्यातून दूर जाईल. तुम्हाला वाटते तुम्ही एक अमावस्या करा, तुम्हाला वाटते तुम्ही दोन अमावस्या करा, चार करा, सहा करा, जसा तुम्हाला अनुभव येत जाईल तसा तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस मी केला होता हा उपाय त्यावेळेस मी एकच अमावस्या केलेला, पण बऱ्याच लोकांना जेव्हा मी हा उपाय सांगितला होता तर काहींना दोन महिन्यात फरक आला होता, म्हणजे दोन अमावस्येत आलेला, कोणाला तीन अमावस्येत आलेला. जसं जमेल तुम्हाला तसं तुम्हाला करायचं आहे. आता त्याच्या पुढचा उपाय सांगते. हा उपाय तुम्ही आज दिवसभरात कधीही करू शकता. आज सकाळपासनं रात्रीपर्यंत, सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आपल्याला माहिती आहे की पिंपळ वृक्ष हे बाधा दूर करण्यासाठी, पिंपळ वृक्ष हे नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, पिंपळ वृक्ष हे शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं लांब करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं आणि अमावस्येला हे पिंपळ वृक्ष अत्यंत जागृत असतं. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी त्या झाडाला शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. तिथे तुम्हाला काळ्या मोहरीचा एक दिवा, म्हणजे काळी मोहरी घातलेलं जे तेल असतं त्याचा एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. पिंपळाच्या झाडावर जे पान असतं, पिंपळाच्या झाडावर जे पान असतं त्या पानावर आपल्या शत्रूचं नाव लिहायचं. पाणी अर्पण केलं, दिवा लावला की त्याच्यानंतर तिथल्या त्या पानावर आपल्या शत्रूचं नाव लिहायचं. नाव तुम्ही पेनाने लिहू शकता, हळदीने लिहू शकता, कुंकवाने लिहू शकता, चंदनाने लिहू शकता, अष्टगंधाने लिहू शकता. नाव त्या व्यक्तीचं लिहून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंटीमध्ये कापूर घ्यायचा. छोटी मातीची पंटी घ्या, त्याच्यामध्ये कापूर टाका, कापूर पेटवा, प्रज्वलित करा. हा कापूर पेटला की त्याच्यानंतर ज्या पिंपळाच्या पानावर आपण आपल्या शत्रूचं नाव लिहिलेलं आहे त्या पिंपळाच्या पानाला या कापराचा शेक द्यायचा. ते पान पेटलं तरीही चालेल किंवा नुसता त्या कापराचा अग्नीचा शेक लागला तरीही चालेल. जसा जमेल तसा तुम्हाला त्याचा धूर, त्याची अग्नी तुम्हाला त्या पानाला लावायची आहे. थोडासा जरी चटका त्या पानाला बसला किंवा थोडासा जरी शेक त्या पानाला बसला तिथेच तुमचा शत्रू संपला म्हणून समजा. अर्धवट काही पान राहिले काय करायचं, नंतर ते पान काय करायचं, काहीच करायचं नाही, ते पान तोडायचं नाही, काय नाही, काहीच नाही, ते झाडावरच ठेवायचं, झाडावरच त्याला कापराचा शेक द्यायचा. हा उपायसुद्धा तुम्ही एक अमावस्या करू शकता, दोन अमावस्या करू शकता, चार करू शकता, सहा करू शकता. खूप वर्षानुवर्षांपासून त्रास असेल, पिढ्यानपिढ्यांचा त्रास असेल तर सहा अमावस्या तरी जाऊ द्यायला लागतील. आत्ताच कुठेतरी सुरू झालाय त्रास, आत्ताच कुठे शत्रूचा त्रास आहे तर एक अमावस्येतच तुम्हाला या उपायाचा पूर्णपणे अनुभव येईल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जो शत्रू सतत टार्गेट करत होता, नजर लावत होता, काहीतरी तांत्रिक मांत्रिक बाधा करत होता किंवा अजून काही, ते सगळं काही तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत, अमावस्येचे खास उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. बघा, बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की ताई असं केल्याने त्या शत्रूच्या जीवाला का होईल का किंवा अजून काय, तर मी तुम्हाला सांगेल कुणाच्याही जीवाला काही होत नाही. फक्त तो व्यक्ती जे तुमच्याबद्दल वाईट विचार करत असतो ते संपतात. तो व्यक्ती जे तुम्हाला त्रास देण्यासाठी सतत ज्या गोष्टी करत असतो त्याचे ते जे विचार असतात ते जे त्याच्या डोक्यामध्ये येत असतं, तर आपण केलेल्या उपायाने ते सगळं काही त्याच्या डोक्यातून निघून जातं. त्याच्यानंतर तो आपल्यावरती काय करायला गेला, आपल्याला काही बाधा लावायला गेला तर त्या बाधा आपल्याऐवजी त्याच्या त्याच्यावर उलटल्या जातात. <clears throat> तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.